बापू शिंदे, उरुळी देवाचे बापूसेठ आंबेकर, वडकी पुणे आणि सौ उर्मिला माणिक गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे यांचा घरचा साज सोन्या आणि शिवा सुटला.
गाड्या 17 सुटला.
17 आणि 17 मध्ये परत एकदा धुळा उडायला लागला. एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. कोण होतोय गट विजेता? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? कारण हिथं काय पण घडू शकतंय. अतिशय सुंदर सनी ड्रायव्हरला या ठिकाणी बापूसेठ आंबेकर, जगदीश बापू शिंदे आणि सौ उर्मिला माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे यांच्याकडून 500चं बक्षीस आहे. सनी, आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
गट विजेते बैलगाडी मालक या ठिकाणी सन्मान चिन्ह आलेले आहेत. आपली पावती घेऊन या. इथं आपली पावती दाखवायची, लक्षात घ्या, आणि आपलं सन्मान चिन्ह घ्यायचंय. गट विजेते बैलगाडी मालक घ्या. 18 वळवा बापू.
गट क्रमांक 17चा निकाल, 17चा.